सर्वांना नमस्कार. मी PO Nashik Jitin Rahman. माननीय आदिवासी मंत्री श्री विजयकुमार गावित सर, माननीय सेक्रेटरी श्री विजय वाघमारे सर, माननीय आदिवासी आयुक्त श्रीमती नयना गुंडे मॅम, माननीय अपर आयुक्त श्री संदीप गोलाईत सर, सर्वांना नम्र अभिवंदन करून मी सुरुवात करतो. सर्वांना माहिती आहे, आदिवासी विभागासाठी राबवणारे योजना आणि उपयोजना आदिवासी विकास विभाग मार्फत आपण राबवतो. आदिवासी विभागाच्या शिक्षणासाठी, उपजीविकासाठी आणि मानव विकासासाठी आपण बरेच योजना राबवतो. या योजना राबवताना आपल्या ग्राउंड लेवल एम्प्लॉईजच्या भूमिका खूप महत्त्वाच्या आहेत. अंग्रेजीमध्ये आपण बोलतात अनसंग हिरोज, म्हणजे त्यांच्या भूमिका सर्वांपर्यंत पोहोचायलासाठी आपण हे यूट्यूब चॅनल इंट्रोड्यूस केलेले आहेत. सर्वांना माहिती आहे, आपल्याही कुठलाही योजना त्याच्या यशस्वी मिळालायचं असेल, मुख्याध्यापक, गृहपाल, माझ्या TDI, माझ्या APO सर्वांच्या भूमिका खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या म्हणणं काय, त्यांच्या मनोगत काय, आपल्या ट्रायबल डिपार्टमेंटमार्फत त्यांच्या अपेक्षा काय, हे सर्व सर्वांपर्यंत पोहोचायलासाठी आपण हे यूट्यूब चॅनल इंट्रोड्यूस केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या आदिवासी विभागामध्ये खूप सेलिब्रिटीज आहेत, कला क्रीडा क्षेत्रामध्ये खूप सेलिब्रिटीज आहेत. त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या उत्कृष्ट कामगिरी दाखवून आपल्या आदिवासी विभागांच्या नाव पुढेघार घेतलेले आहेत अशी लोक. त्याच लोकांना सुद्धा आपण एक संधी देणार आहोत. त्यांच्या मनोगत काय, आदिवासी विभागाकडून त्यांना काय काय मिळालेले आहेत आणि पुढे पण जाऊन त्यांच्या अपेक्षा काय, हे सर्व गोष्टी विचारात घेऊन आपण आदिवासी विभाग प्रकल्प कार्यालय नाशिक सर्वांसाठी हे यूट्यूब चॅनल इंट्रोड्यूस केलेलं आहेत. मी सर्वांसाठी हे समर्पित करतो आणि या यूट्यूब चॅनलच्या मागे काम केलेले APO विकास श्री केतन पवार आणि प्रोबेशनरी APO Shrimati Shaili Chikhlikar दोघांना स्पेशल आभार मी व्यक्त करतो. And I am sure that हे व्हिडिओ चॅनल, यूट्यूब चॅनल आपल्या सर्व इतर कर्मचारी आणि इतर POच्या सर्व कर्मचारीला सुद्धा प्रेरणा होईल. आणि सर्वांना नमस्कार.